या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
गावठाणातल्या घराचं स्वामित्व मिळवून देणे लोकांना. ज्यांच्या घरावर टॅक्स आहे, बिचारा तो टॅक्सवर जगतो आहे, पट्ट्याची गरज नाही आहे. स्वामित्व मिळालं की पट्टा परमनंट झाला. आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही 2100 रुपये कबूल केले, पण आम्ही काय म्हटलं होतं, मतदान तुम्ही आम्हाला करा, आमचं सरकार आल्यावर आम्ही ती योजना लागू करतो. लाडक्या बहिणींनो, आम्ही तुम्हाला आश्वासन दिलं आहे, आमचं सरकार तुम्हाला तुमचे 2100 रुपये इमानदारीनं तुम्हाला जसं आता 1500 पाठवतो तसे 2100 रुपये पाठवल्याशिवाय राहणार नाही. आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आहे. मला सांगितलं आहे भूमी अभिलेख बद्दल आशिषजी, याला मी असं दुरुस्त करणारा काळजी नको करा. याची योजना तयार केली आहे भूमी अभिलेखवाल्याची. कुठे आहे TILR? तुम्ही भाऊ दुरुस्त होऊन जा, कार्यक्रम पक्का केला आहे मी. तुम्ही मंडळ वाईज जर फिरले नाही ना उद्यापासून आपला ऑफिस घेऊन, तुम्ही समजून घ्या आता आजपासून तुमचा कार्यक्रम मी करणार आहे बरोबर. थांबा. CCTV surveillance करायचं असेल उद्या सावनेर शहराला, सावनेरला सुरक्षित करायचं असेल, आपण ठरवलं आहे की प्रत्येक शहराला CCTV surveillance करायचं. उद्या सावनेरमध्ये आमची जबाबदारी काय आहे आशिष देशमुखाची, माझी, या सावनेर विधानसभेतल्या जीवाचं रक्षण करणे, मालमत्तेचं रक्षण करणे, तुमच्या जीवाचं रक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे, तुमच्या मालमत्तेची रक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे. मग तुमच्या जीवाचं मालमत्तेचं रक्षण करायचं असेल तर पोलीस यंत्रणेला मजबूत केलं पाहिजे. आणि म्हणून आता सावनेरला आम्ही शहराला CCTV surveillance असं करतो आहे, कोण वाजता किती वाजता कोणता व्यक्ती कुठून घरातून निघाला आणि किती वाजता घरी गेला आणि कोणी चोरी करायचा प्रयत्न केला का, कोणाला जीवा धोकाला निर्माण करण्याचा प्रयत्न केला का, हे आमच्या सावनेरच्या CCTVवरनं पोलिसांच्या चेंबरमध्ये दिसेल. हे शहर सुरक्षित करण्याची योजना आम्ही या ठिकाणी तयार करतो आहे. आणि एवढंच नाही, खापा नगरपालिका असेल, कळमेश्वर असेल, मोहपा असेल, सर्व नगरपालिकेमध्ये आपण CCTV surveillance करतो आहे, जेणेकरून लोकांच्या जीवाचं मालमत्तेचं कोणाच्या घरात चोरी होणार नाही याची काळजी सरकार घेत आहे. त्याची योजना आपण करतो आहे. आणि 20 लाख लोकांना देवेंद्र फडणवीसजींनी घरं देण्याचा निर्णय घेतला आहे. माननीय आमचे शिवराज सिंग चौहानजी यांनी 20 लक्ष घरं या महाराष्ट्राला दिले, आता 10 लक्ष पुन्हा घरं वाढून दिले, 30 लक्ष घरकुलं आता या नागपूर महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. त्यात नागपूर जिल्ह्यात सर्वात जास्त घरं मिळणार आहे, म्हणून पट्टा वाटप झाला पाहिजे. शासन निर्णय वाचला ना, तुझ्या तहसीलदारने वाचला ना, कळमेश्वर तहसीलदारने वाचला ना, कळमेश्वर सावनेरच्या एक तहसीलदार वाचला ना, काय म्हटलंय? आता घरकुल आहे ना, घरकुलाला रेतीची जे रायल्टी लागते ना, 5 ब्रास रेती लागते, तो आता घरकुलवाला आपल्या तहसील कार्यालयात येणार नाही. तहसीलदारनी 5 ब्रास रॉयल्टीची कॉपी त्याच्या घरी पोहोचून द्यायची आहे तहसीलदारनी.
आता घरकुलवाला तहसीलदारला देणार नाही. तहसीलदार त्यांचा तो पटवारी, त्यांचा तो ग्रामसेवक, तो घरू जाऊन त्याची रॉयल्टी नेऊन देणे, भाऊ तुझ्या घे पाच रास, आणि त्याला कुठल्या घाटावरून उचलाची त्याचं नाव लिहिन, या घाटातून घेऊन जा महिनाभराच्या आत, महिनाभर वेळ दिला. आम्ही तहसीलदारच्या माध्यमातून त्याला रॉयल्टी देऊ आणि तो कुठल्याही घाटावरनं घेऊन यायची, पण त्या घरकुलवाल्यानं त्या रॉयल्ट्या विकू नका. नाही तर काही घरकुलवाले 5 ब्रास विकून टाकते मार्केटमध्ये आणि तुम्ही घेऊन जा म्हणते मार्केटवाल्यानं, मग म्हणते मग रेती नाही भेटली. दुसरा निर्णय काय घेतला आपण? अशी जी तुम्हाला महत्वाचा निर्णय घेतला 30 तारखेला, त्याच्यामध्ये गावातलं कोणतंही घर बांधायचं असेल, आता घरकुलवाले झाले, पण गावातलं घर बांधायचं असेल तर काय कराल? घरकुल सोडून गावातलं घर बांधायसाठी काय केलं माहिती आहे का तुम्हाला? काय करून दिलं? आता तहसीलदार तुम्हाला 600 रुपये दिले, समजा 10 ब्रास लागते, 20 ब्रास लागते, 25 ब्रास लागते, तहसीलदार तुम्हाला रॉयल्टी देईल आणि तुम्ही आपलं घर गावातले बांधू शकाल. आता तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईनची त्या ठेकेदाराकडे जायची गरज नाही. कुणाकडे? समजलं का वरच्या लोकांना? डॉक्टर साहेब, तुम्हाला कळमेश्वर येऊन घर बांधायचं असेल, तुम्ही तहसीलदारकडे रॉयल्टी मागायची, तहसीलदारनं तुम्हाला डायरेक्ट रॉयल्टी 600 रुपये एका रॉयल्टी ब्रासचे. तुम्हाला पैसे लागणार, घरकुलाला पैसे लागणार नाही. आणि मोठ्या माणसाला पैसे लागले पाहिजे ना. त्यांनी 600 रुपये रॉयल्टी भरायची, कुणा ठेकेदाराकडे जायची गरज नाही. डायरेक्ट आपलं घर तहसीलदारला रॉयल्टी मागायची, तहसीलदार तुम्हाला 10 ब्रास, 15 ब्रास, 20 ब्रास, जेवढं घराला रेती लागते तेवढी रेती तुम्हाला तहसीलदार उपलब्ध करून देईल घर मालकांना, गावातल्या घरांना. आणि तिसरं काय सांगितलं? गावातल्या ग्रामपंचायतचे बांधकाम जे असते ना, गावात ग्रामपंचायतचे समाज मंदिर असेल, स्मशानघाट असेल, काही असेल, काही असेल, नाली असेल, त्याला आता गावातल्या नाल्यावरनं नदीवरनं तहसीलदार रेती उपलब्ध करून देईल गावातल्या ग्रामपंचायतच्या कामाकरता. त्यालाही ठेकेदाराकडे जायची गरज. समजलं का तुम्हाला? समजलं का? माझ्या तहसीलदारला समजलं का? कलाटे समजलं का? समजलं ना? म्हणजे काय झालं, गावातले जे बांधकाम आहेत ना, अंगणवाडी बांधकाम, जे काही बांधकाम मंजूर झाले त्यांना डायरेक्ट रॉयल्टी. सरपंच खुश झाले. समजलं का भाऊ तुम्हाला? आणि चौथा निर्णय घेतला, यानंतर कोणताही नाला खोदा, पण नाला खोदलेलं मटेरियल पांदन रस्ते बांधकामाकरता पूर्ण वापरून टाका. पांदन रस्ते बांधकामाकरता इकडं नाल्याचं खोलीकरण करायचं आणि जेवढं मटेरियल निघलं ते घरी नाही न्यायचं, कुठं टाकायचं?
पांदनवर या तालुक्यातल्या सर्व नाल्याचं खोलीकरण केलं पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी नाले उच्चट झाले, गावागावात पाणी घुसताय. पुढच्या वर्षीपर्यंत खलाटे संपूर्ण नाल्याचं, मी तर म्हणतो नाले जोडो अभियान करा. आशिष देशमुखजी, तुमच्या या विधानसभेतले नाले एकामेकाला जोडा, जेणेकरून एका नाल्याला पूर आला, दुसरा नाल्यात पूर्ण आला तर नाले पाणी लेवल होऊन जाईल पूर्ण. आम्ही कामठी विधानसभेत केला 60 कोटीचा प्रकल्प, नाले एकामेकाला जोडले मौदा तालुक्यात. मौदा तालुक्यात एका नाल्याला पूर आला तर दुसऱ्या नाल्यामध्ये ज्यात पाणी तिकडे चाललं जाते. नाले जोडो अभियान केलं. संपूर्ण पुढच्या काळात जर मायनिंगचे पैसे वापरायचे असतील अशी जे संपूर्ण नाल्याचं खोलीकरण करा आणि जेवढं मटेरियल निघते या तालुक्यातले संपूर्ण पांदन रस्ते चांगले करून टाका. जेवढं मटेरियल निघल, गडगडा निघल, रेती निघल, माती निघल, काही गरज नाही रॉयल्टीची, फुकट दिलाय, फुकट करून दिलाय. परत तुम्हाला समजलं पाहिजे वरच्या लोकांना खालच्या लोकांना. पण जर सर्व GR काढल्यावर समजणारच नाही की सरकारनं का केलं. आता समजलं म्हणजे पांदन रस्त्याला गडगडा नाल्याचा फुकट, घरकुलाले रेती फुकट, घर बसल्या. त्यानंतर गावात बांधकाम करायचं असलं तर तहसीलदारकडनं आपली रॉयल्टी घेऊन जायची. आणि ज्या तहसीलदारनं कोणी सांगितलं मला पैसे पाहिजे वरून 600च्या वर, 600च्या वर जर पैसे मागितले तर काय करा? हा, 600 रुपये आणि 60 रुपये, 660 रुपये द्यावं लागते एका रॉयल्टीचे. तुम्ही 10 घर बांधायला 10 रॉयल्टी मागितल्या, 6600च्या 607च्या भावाने 10 रॉयल्टीचे 6600 रुपये झाले. याच्या वर मागितलं तर काय करा? फक्त एक 9049 40 40 40 वर मेसेज टाकायचा. हा आमचा तहसीलदार पटवारी RI आम्हाला वरून पैसे मागून राहिला, बाकीचं माझ्यावर सोडून द्या मग तुम्ही. आणि आता तर मी महसूल मंत्री आहे, जेवढे काही कामं कलेक्टरला करावं लागतात तेवढं मी करणार आहे. आणि त्यामुळे काळजी करू नका. हे शिबिर एवढं शिबिर नाही आहे. आमचा उद्दिष्ट काय आहे? या राज्यातला एकही शेतकरी शेतमजूर योजनेपासून वंचित राहू नये. आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही 2100 रुपये कबूल केलाय. पण आम्ही काय म्हटलं होतं, मतदान तुम्ही आम्हाला करा, आमचं सरकार आल्यावर आम्ही ती योजना लागू करतो. लाडक्या बहिणींनो, आम्ही तुम्हाला आश्वासन दिलं आहे, आमचं सरकार तुम्हाला तुमचे 2100 रुपये इमानदारीनं तुम्हाला जसं आता 1500 पाठवतो तसे 2100 रुपये पाठवल्याशिवाय राहणार नाही. आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आहे. आमच्या सरकारने जाहीर केलं आहे पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या शेतात दिवसाने 12 तास 12 तास दिवसाने वीज देणार आहोत. ज्या ठिकाणी 24 तास सुरू आहे त्या ठिकाणी 24 तास चालू राहणार आहे, काळजी करू नका. काही ठिकाणी चालू आहे कारण माईनचा एरिया आहे. पण 12 तास शेतकऱ्याला दिवसाने वीज देणे, दिवसाने, रात्री शेतकऱ्याला शेतात पाठवायचं नाही रात्री. आणि 5 वर्ष शेतकऱ्याचं बिल शून्य येईल, एकही रुपया इलेक्ट्रिक बिल येणार नाही 5 वर्ष शेतकऱ्याच्या शेतात. आलं का कोणाला बिल? अरे शेतकऱ्याचं बिल आलं का शेतामध्ये? कारण काय झालं? का नाही आलं? का नाही आलं? मला सांगितलं आहे भूमी अभिलेख बद्दल आशिषजी, याला मी असं दुरुस्त करणारा, काळजी नको करा. याची योजना तयार केली आहे भूमी अभिलेखवाल्याची. कुठे आहे TILR? तुम्ही भाऊ दुरुस्त होऊन जा, कार्यक्रम पक्का केलाय मी. तुम्ही मंडळ वाईज जर फिरले नाही ना उद्यापासून आपला ऑफिस घेऊन, मी ठरवलाय. पैसे मागते का तुम्ही? समजून घ्या आता आजपासून तुमचा कार्यक्रम मी करणार आहे, बरोबर? थांबा. यानंतर तुम्हाला भूमी अभिलेखमध्ये, आणि आता तर असं ठरवलं आहे, पुढचा काळ असा येणार आहे की आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10 मोठ्या एजन्सी येतील. त्या एजन्सी तुम्हाला तुमचे पैसे भरले की 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचा मोजणीपत्र तुमच्या हाती येतील. त्याची व्यवस्था मी करतो. थोडा मला 2-3 महिने वेळ लागेल, पण माननीय प्रधानमंत्री मोदीजी निर्णय घेतलाय की आता स्वामित्व योजना आलेली आहे. प्रत्येक घरांचं पट्टे वाटप करण्याचं काम, प्रत्येक घराची मोजणी करून त्या मोजणीचं पत्र घरोघरी पोहोचून देण्याचं काम आम्ही करतोय. स्वामित्व योजना आली आहे. स्वामित्व योजनेचे पट्टे कोणाकोणाला मिळाले गावात? हातवर का. स्वामित्वचे पट्टे, स्वामित्व योजनेचे पट्टे तुमच्या गावठाणाची मोजणी करून तुमच्या गावठाणाच्या व्यक्तीचं त्याच्या घराचं मोजमाप. किती लोकांना पट्टे दिले? हा, संपूर्ण घराच्या घरी पट्टा नेऊन द्यायचा आम्हाला, प्रत्येक घराची मोजणी करून गावठाणातली, गावठाणाच्या प्रत्येक घरी, इकडे या तुम्ही, प्रत्येक गावठाणाच्या घराचं मेजरमेंट करून त्यांचा पट्टा हा आम्हाला प्रत्येक घरी नेऊन द्यायचा आहे. मोदीजींनी स्वामित्व योजना आणली आहे. काय किती राहिले हो? स्वामित्व किती झालं?
सर, आम्ही दर गुरुवारी कॅम्प लावतो सर आणि लोक
घरोघरी जाऊन तुम्ही गावठाणं मोजणी करून प्रत्येक घराचा स्वामित्वाचा पट्टा नेऊन देण्याची योजना.
येस सर, आणि त्याच्यामध्ये फ्री असल्यामुळे लोक घ्यायला पाहत नाही. आज भेटतात, पैसे नाही आहेत म्हणतात, आम्हाला वापस यावं लागते सर.
फ्री, तुम्हाला तर पैसे घ्यायची गरज नाही शेतकऱ्याकडनं, फ्री आहे त्याचं.
दोन सर्वेचे सनद वाटपाचे जे आहे ते ठराविक किंमत ठरवलेली आहे, तेवढेच पैशाची आम्ही मागणी करतो आणि ते पट्टे त्यांना देतो सर.
आपल्याला एक सांगतो, माझी अजून जनजागृती मोहीम कराय कुंभारेजी. आता प्रत्येक गावठाणातल्या प्रत्येक घराची मोजणी सरकार कोण देणार आपल्या पैशानं, फ्री करणार, फ्री.
तुमच्या गावठाणामधले घराची मोजणी सरकार करताय, रोवर रोवर फिरणार आहे. दोनच गोष्टी अतिशय महत्वाच्या आहे. गावठाणातल्या घराचं स्वामित्व मिळवून देणे लोकांना. ज्यांच्या घरावर टॅक्स आहे, बिचारा टॅक्सवर जगतो आहे, पट्ट्याची गरज नाही आहे. स्वामित्व मिळालं की पट्टा परमनंट झाला. गावठाणाचं स्वामित्व मिळवून देणे आणि शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक मिळवून देणे, 2 नंबर. दोन गोष्टी झाल्या ना, मग शेतकऱ्याच्या सर्व योजना शेतातल्या पूर्ण झाल्या, गावातल्या गावठाणाच्या योजना स्वामित्वाने पूर्ण झाल्या. या दोन गोष्टी आपण करा. याला काय गरज असेल मी बैठक घेईल, पण पुढच्या काळामध्ये या विधानसभेचं स्वप्न आम्ही पूर्ण करू. तुम्ही ज्या आशेने, ज्या अपेक्षेने आमचं सरकार आणलं, ज्या आशेने, ज्या अपेक्षेने आशिष देशमुखाला निवडून आणलं, ती आशा अपेक्षा आम्ही पूर्ण करू. आणि खऱ्या अर्थाने आमचा हा दावा नाही आहे की आम्ही सारं बदलून टाकू, पण इमानदारीने आमचे 5 वर्ष जनतेच्या सेवेकरता खर्ची घालू, एवढंच वचन मी आपल्याला देतो. धन्यवाद.